राजकारण हा केवळ नेतृत्वाचा खेळ नाही, तर तो विश्वास, निष्ठा आणि संधीचा प्रवास आहे. Maharashtra च्या राजकारणात एक नवीन ट्रेंड पाहायला मिळतोय. कधी काळी नेत्यांचे स्वीय सहाय्यक असलेले आज स्वतः आमदार होत आहेत. नेमकं कोण आहेत हे आमदार, पाहूयात. नमस्कार, मी पल्लवी, इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमधून. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विधान परिषद निवडणुकीसाठी संजय खोडके यांच्या नावाची घोषणा केली. ही केवळ उमेदवारी नाही, तर आणखी एका स्वीय सहाय्यकाच्या आमदारकीचा मार्ग मोकळा झाल्याची घोषणा आहे. संजय खोडके एकेकाळी मंत्रालयात कार्यरत असलेले आर आर पाटील, छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक राहिलेले आणि आता Ajit Pawar यांचे विश्वासू सहकारी. त्यांच्या पत्नीही तीन वेळा आमदार राहिलेल्या आहेत. पण संजय खोडके हे या यादीतले एकमेव नाहीत. Maharashtra च्या राजकारणात अशी अनेक उदाहरणे आहेत जिथे स्वीय सहाय्यक थेट आमदार, खासदार आणि मंत्री बनले. शरद पवार यांचे स्वीय सहाय्यक Dilip Walse Patil नंतर आमदार, मंत्री आणि विधानसभा अध्यक्ष झाले. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे सहाय्यक अमित साटम सलग तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. तसेच प्रमोद महाजन यांचे सहाय्यक Ram kadam यांची आमदारकीची चौथी टर्म सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आपल्या तब्बल तीन स्वीय सहाय्यकांना आमदार बनवले. अभिमन्यू पवार, श्रीकांत भारतीय आणि सुमित वानखेडे हे देखील आमदार म्हणून वावरताना दिसत आहेत. त्याचबरोबर राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकरही विधान परिषद सदस्य बनले आहेत. मंडळी, या प्रवासात एक गोष्ट स्पष्ट आहे. राजकारणात निष्ठा आणि चिकाटी असेल तर स्वीय सहाय्यकही एक दिवस निर्णय घेणाऱ्या खुर्चीत पोहोचू शकतो. बाकी ही नवी परंपरा Maharashtra च्या राजकारणाला कोणत्या वळणावर घेऊन जाईल हा येणारा काळच ठरवेल. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा iblis.